नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6721 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6360 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी आवक आलेली 16 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 26 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणीच आवक आलेली 25 क्विंटल जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5850 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड पुणे या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल, जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल.